ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
दूरदृष्टीचा नेता म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं असे साताऱ्याचे आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी हरित साताऱ्याचं स्वप्न बघितलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये साताऱ्यामध्ये हरित चळवळीला सुरुवात झाली आहे. साताऱ्याच्या विकासाच्या दृष्टीनं हे एक सुचिन्ह आहे असं आम्ही मानतो की शहरामध्ये रस्ते, पूल आणि आणखीन काही भौतिक सुविधा करत असताना सुद्धा त्याच वेळेला इथले लोकप्रतिनिधी इथल्या पर्यावरण जपण्यासाठी आणि पर्यायानं इथल्या नागरिकांचं आरोग्य जपण्यासाठी काही ठोस भूमिका घेऊन रस्त्यावरती उतरतात आणि आपल्याबरोबर आपला सगळा समूह आणि इथली जनतेला घेऊन साताऱ्यामध्ये हजारोच्या संख्येनं रस्त्याकडेला आणि मोकळ्या जागांवरती झाडं लावायचा उपक्रम सुरू होतो. मागच्याच आठवड्यामध्ये हा उपक्रम सुरू झाला, त्याला चांगला प्रतिसाद साताऱ्यातनं मिळू लागलाय. आज जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं शाहूपुरीमध्ये जवळपास पाचशे झाडं लावण्याचा शुभारंभ आज झाला. टोकन स्वरूपामध्ये आज दहा झाडं लावून हा शुभारंभ झाला. अजिंक्यताऱ्याच्या मंगळाई टेकडीवर सुद्धा याच पद्धतीनं दोनशे झाडं लावण्याचा उपक्रम आपण हाती घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर साताऱ्यातल्या वेगवेगळ्या भागामध्ये तिथली जनता, तिथले शिवेंद्रसिंह राजेंचे कार्यकर्ते आणि एकूणच सातारकर हे पर्यावरणाबाबत जागृत झालेले दिसत आहेत आणि हे सुचिन्ह आहे असं आम्हाला वाटतं. हाच उत्साह सगळ्यांनी आपण कायम ठेवला तर भविष्यामध्ये हरित सातारा व्हायला वेळ लागणार नाही असं मला वाटतं. सगळ्यांना हा जागतिक पर्यावरण दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. हरित सातारा हे स्वप्न आपण सत्यात उतरूया आणि त्यासाठी केवळ झाडं लावून गप्प न बसता लावलेल्या झाडाचं संगोपन आपल्याला करायचं आहे आणि ते आपण प्रामाणिकपणे करूया.
Tan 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 tan. G केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki.
Tan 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 tan. G K M आटा चक्की आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
आज जागतिक पर्यावरण दिन आहे आणि आपल्यासाठी आनंदाची गोष्ट म्हणजे जागतिक पर्यावरण दिन पाच तारखेला जरी असला तरी त्याची सुरुवात साताऱ्यामध्ये एक तारखेलाच झाली. एक जूनला आपल्या आमदारांनी, आपल्या राजेंनी साताऱ्यामध्ये दोन हजार झाडं लावलेली आहेत. आपण जनता म्हणून नेहमी त्यांच्याकडे रस्ते द्या, पूल द्या, आम्हाला वेगवेगळ्या भौतिक सुविधा द्या म्हणून मागे लागतो. पण यावेळेला पहिल्यांदा सातारा नाग-, सातारकर नागरिकांनी आम्हाला झाडं पाहिजेत, आम्हाला इथलं पर्यावरण चांगलं पाहिजे ही मागणी केली आणि त्या मागणीला मान म्हणून त्यांनी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड केलेली आहे. तर या जागतिक पर्यावरण दिनी मी सातारकर नागरिकांना सांगेन की तुम्ही स्वतः जागरूक व्हा आणि तुम्ही वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या सरकारी अधिकाऱ्यांपर्यंत, आपल्या नेत्यांपर्यंत पोहोचा आणि आम्हाला नुसत्याच भौतिक सुविधा नको तर आम्हाला पर्यावरणपूरक सुविधा पाहिजे, यासाठी अट्टाहास धरा. ते जागरूक आहेत, नेते जागरूक आहेत. फक्त आपली मागणी आत्तापर्यंत रिझर्वेशन, पूल, रस्ते यापुरतीच मर्यादित असायची. आता पर्यावरणपूरक मागणी असावी आणि त्यासाठी नागरिकांनी जर झटलं आणि नागरिकांनी मागणी केली तर आपल्याला नक्कीच एकदम सुजलाम सुफलाम हरित सातारा येणाऱ्या भविष्यकाळात बघायला मिळेल.